रश्मी, अय रश्मी, झोपली का? सुरमिशा झोपली ना? जेवण केलं का नाही तू बाळा?
अं, नाही नाही बाबा, जेवण काय केलं नाहीये. सुरमिशा रडत होती म्हणून तिलाच अं, जेव घालून सनी मी झोपवलंय. आता आई एवढ्या बोलत होत्या तुमच्यासमोर, बघितलं ना, कसं जेवण तर जाईल सांगा बरं बाबा. किती बोलतात आई मला.
हे बघ रश्मी बाळा, तुला माहित आहे ना तुझ्या सासूचा स्वभाव कसा आहे म्हणून. तुझ्यासमोर सुद्धा तिला किती काय बोललोय, मारलंय, हाणलंय, तरी ती आहे ना, तिच्या स्वभावाला काय औषध आहे का सांग बरं? हं? हे बघ, ती जर काय बोलली असेल तर तिचं काय एवढं सगळं हं, बोलणं मनावर घ्यायची काय गरज नाही. हां, आणि हां, मला माहीत आहे, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू असं काही सुद्धा बोललेलं नाही म्हणून. त्यामुळे तू कशाला एवढं टेन्शन घेते? हं? हे बघ, तुझी काळजी घे. मला इनबाई मला परत ओरडतील की नाही नाही बाबा, इवाई तुम्हाला सांगितलं होतं, माझ्या पुरीचं आता लय झालं सहन केलेलं ही, आणि मला माहीत आहे माझ्या बायकोनी माझ्या पुरीनी तुला किती छळलं ती. हं? त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नको. हां, आणि सुरेश कुठे गेलाय? सांगून गेला का नाही? कुठे गेलाय ती एक? आणि एक काम कर, तू उठ बरं, सुरमिशा आहे ना, सुरमिशा झोपली ना, जेवण करून घे. हं? जा काहीतरी दोन घास खाऊन घे. मी जेवलोय आता, रानात जाऊन येतो. आणि परत जर काय बोलली का नाही तुझी सासू, मला फोन करून सांग. रानात ना आल्यानंतर का नाही मग तिला बघतो, माझ्या पद्धतीने सांगतो मग काय सांगायचं आणि काय नाही ती. हं? टेन्शन घेऊ नको अजिबात.
अहो बाबा, तसं नाहीये, पण काही लय मर्यादा आहेत का नाहीये बोलण्याला? हा का म्हणजे सुनाला आणि मुलीला लईच असं म्हणजे हे करायचं का? आता त्यां मला सांगा, शालिनी ताईने किती गुन्हा केलं, किती चुका केल्या, किती माझ्याविषयी कारस्थानं केलं. मला सांगा, मी ज्यावेळेस प्रेग्नंट होती त्यावेळेस तेल ओतून सुनी मला पाडण्याचा प्रयत्न केला, सुरमिशाचा माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला, केला का नाही सांगा बरं? तरी सुद्धा माझे आई वडील काय बोलले नाही येते. आणि मी जर ह्याच्या जागेवर असं केलं असतं तर मला किती मला घराबाहेर हाकललं असतं का नाही? पोलीस स्टेशनमध्ये दिलं असतं. तरी सुद्धा आमची माणसं, माझे आई वडील गबसले का नाही? मग आता किती सहन करायचं सांगा बरं?
नाही नाही रश्मी बाळा, मला मान्य आहे ना, मला सगळ्या चुका मान्य आहे. तर काय करू सांग बरं, मी तरी काय करू? मी सुद्धा वैतागलोय. हां, आता मला सांग, आ, ती तुझ्या सासूला एवढं सांगण्यासारखी आहे का? तिला कळायला पाहिजे ना. आला का म्हातारी झाली की केस अं, पिकायला लागली की म्हणावं, तरी एवढं कळानं म्हणल्यानंतर मी तर किती वैतागलो असेल. आला का तुझ्या सासूला मी म्हणून सांभाळ ग, दुसरा माझ्या जागेवर कुणी असता तर कधीच तिला अक्षरशः हाकलून दिलं असतं. पण काय करायचं सांग बरं रश्मी. हे बघ, तुला मी सांगतोय ना, तू काय कर माहिती आहे का, तू मनाला लावून घेऊ नको. आणि मी सांगितलं ना, इथनं पुढं जर काय बोलली मला सांग. हं? तिला मी स्वतः हाताला धरून घराबाहेर हाकलतो आणि त्याला म्हणतोय ना, तुझं काळं पांढरं तोंड कुठं करायचं तिकडं जा म्हणतो, इथं राहायचंच नाही म्हणतो, तिला घराबाहेर काढतो. आता हीच एकच निर्णय आहे बघ. आता तिला हाणत नाही, मारत नाही, काय बोलत नाही, घराबाहेर काढतो मी. हं? त्याच्यामुळे काय माहिती आहे का, तिला म्हणतो तू घराबाहेर हो, कमीत कमी आम्हाला तरी सुखाने अं, जगू दे इथं, आणि माझ्या रश्मीला आणि सुरेशला चांगला संसार करू दे. तर त्यांच्या संसारावर तू आहे ना अक्षरशः तू टेन्शन घेऊ नको, फक्त मला एवढं म्हणायचं. जा जा, दोन घास खाऊन घे, रानात जाऊन येतो मी जरा. हं?
बरं बरं ठीक आहे बाबा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आणि मला माहिती आहे तुमचा विश्वास आहे माझ्यावर, त्याच्यामुळं आईने किती काय सांगितलं तर तुम्ही विश्वास नाही ठेवणार माहिती आहे. या तुम्ही रानात जाऊन या, मी जेवण करते.
बरं बरं ठीक आहे, जेवण कर बरं का बाळा आपण. हं? येतोच मी जाऊन मग.
हो हो बाबा, चालेल, जावा तुम्ही जावा.
हम्म, आईंना काय वाटलं? हां, म्हणजे बाबांना तुम्ही सांगसाल का मी अशी बोलली म्हणून? बोलली एवढं काय झालं? तुम्ही तर माझ्याविषयी मला मारायचा, माझ्या पुरीला मारायचा प्रयत्न केला ना, मग थोडंसं बोलले तर कसं लगी लागलं तुमच्या, लगी मिरची लागली. हं? तुमच्या पुरीविषयी बोललं तर माझ्या आईवडिलांनी तर किती सहन केलं, मी तर किती केलं. अहो तुम्ही आहे ना आता सासूबाई, तुम्हाला वाट वाटत असेल की मी सासरवास क- सहन करेल, पण आता तुम्ही तुमचा सासरवास मी सहनच नाही करणार. आता माझा सासरा तर तुमच्यावर काही विश्वास नाही ठेवणार, हे तर आता मला चांगलंच हं, माहीत झालंय. काय ग ए रश्मी, सांगायचं ना. नाही तू म्हणते ना माझ्या आईवडिलांचा लय संस्कार आहे तर आम्हाला खोटं बोलायला येत नाही, मग तू आहे ना का सांगितलं नाही तुझ्या सासऱ्याला की जी काय तू बोलली होती का नाही माझ्या शालिनीविषयी अभद्र बोलली, परत सुरेशचं कान भरती, हे सगळं सांगायचं ना तुझ्या सासऱ्याला खरं खरं, मी नाही बाबा मी बोलले म्हणून सरी. खोटं कशाला बोलली तू? हा अहो आई काय झालंय तुम्हाला, असं चिडचिड करू नका. लवकर जर चिडचिड अशी केली तर लवकरच जासाल तुम्ही स्वर्गामध्ये. हं? आता आहे ना तुमचा सासरवास मी तर सहन करणार नाहीये. बघितलं ना तुमचाच नवरा कुणावर विश्वास ठेवतोय, सुनावर विश्वास ठेवतोय, म्हणजे स्वतःच्या पोरीवर पण नाही, बायकोवर पण नाही, सुनावर विश्वास ठेवतोय. एवढा विश्वास मी जिंकलेला आहे, कळलं का? हं? त्याच्यामुळे सासूबाई तुम्ही चिडचिड करू नका, जासाल लवकर स्वर्गाची गाठ अं, गाठ घ्यायला. हं? त्याच्यामुळे जास्त शानपणा करू नका, मी सहन करणार नाही आता, कळलं का? हां आणि तसं पण आहे ना, मी दुसऱ्यांसमोर नाही बोललेली, मी हा बोलले ना, काय माहिती का शालिनीचं लग्न झालं ती पिढा पिढा गेलीच ना, तुमच्यासमोर बोलते. लय चिळत होते ना मला, मग गेली ना एकदाची पिढा, तसं तुम्हाला पाहिजेच होतं ना शालिनी ताईने लवकर लग्न करावं, अं, संजयसोबतच करावं म्हणून सनी, मग केलं ना. मग कशाला उगाच तुम्ही न- माझ्या ह्याच्यावर नाव नाव नावावर गोगऱ्याही करताय? हं? सासूबाई जास्त आहे ना तुम्ही इथं माझ्या पुढे शा शानपणा चालूच नका तुम्ही. हं? माझा सासरवास संपलाय, कळला का? आणि तुमचा मुलगा म्हणजे माझा नवरा सुरेश, ती पण माझा ऐकतो, आणि तुमचा नवरा म्हणजे माझा सासरा तो पण माझा ऐकतो. हं? रश्मी आता तर तू माझ्या तोंडा बोलायला लागली. हा काय झालं काय? म्हणजे आईने तुला लय शिकवलेलं दिसतंय, हिंमत कशी झाली? अगं तू खऱ्या आई बाबाच्या पोटची आहे ना तरी सांग ना, सांग तुझ्या सासऱ्यासमोर माझ्या पोरासमोर हे बोल बरं. हा बोलून दाखव ना, ती गेल्यानंतर, ती घराबाहेर गेल्यानंतर काय बोलती या? अहो आई तुम्हाला सांगू का, मला आहे ना माझ्या आईवडिलांनी वगैरे काही शिकवलेलं नाहीये, पण मला जरा उशिरा कळालं की बाबा हे सगळं आहे ना आपण जर सहन करत राहिलं ना तर समोरचा व्यक्ती आपल्याला लईच अक्षरशः त्रास द्यायला लागतो. त्यामुळे ना त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणं गरजेचं असतं. हं? ग बसून बघितलं ना मी, ग बसून बघितलं, तुम्हाला कुडीत सांगून बघितलं मायलिकीला, पण तुमच्या डोक्यातच येत नाही ना. त्याच्यामुळं का नाही आता आहे ना तुम्ही रश्मीचा हिसका बघसाल. हं? माझ्या नादी लागायचं नाहीये आणि तुमच्या पुरीला सुद्धा सांगायचं माझ्या नादी लागायचं नाहीये. आता तुमची पोरगी माझ्या नादीच नाही लागणार ना, तसं ती लग्न करून गेलेलीच आहे. मग आता ती तुम्हाला सांगते, हं? नादी लागू नका. कसं आहे, हाणामारी झाली ना तर इथं तुम्हाला सोडवायला तुमची पोरगी नाहीये आणि कुणीच नाहीये, घरातली सगळी माझ्या साईडनेत. रश्मी तोंडाला आवर घाल, काय बोलती कळते ना तुला? थोबाड रंगवीन. आई थोबाड रंगवायला आहे ना कसं आहे माहितीये का, कोण कोणाचं थोबाड रंगवील ना ते बघा, माझ्या नादी लागू नका. तुम्ही जर मला हाणायचा किंवा बोलायचा जरी आता विचार केला ना तर माझ्यासारखी वाईट नाहीये, कळलं का? त्याच्यामुळे गपगुणाने माझ्या रूममधून इथून जावा. सुरमिशा झोपली, मला भांडणं करायचे नाहीयेत, जावा लवकर इथून जावा, नाहीतर बाबांनी मला सांगितलंच आहे की तुम्ही काय बोललं तर मला फोन कर म्हणून. करू का? करू तुमच्या नवऱ्याला फोन करून बोलून घेऊ का?
आता का बाया, म्हणजे तू सासूला मारणार आहे का? हं? नाही कर, तू कर सासऱ्याला फोन, मी आहे ना शांताबाईला फोन करते. रश्मी काय बोलते म्हणून सोनी. हो हो आई, करा करा, तुम्ही ना माझ्या आईला फोन करा, मी तुमच्या नवऱ्याला फोन करते. हं? बघ मग मग बघा काय होतंय ते. करा, मी नाही घाबरत, कोणाची धमकी देऊ नका मला. आता का बाया, रश्मी तर आधी मी चोरून ऐकलं फोनवर बोलत होती, आता तर समोरच बोलायला लागली. हां नाही नाही, ही माझा नवरा माझं पोरगं हिच्यावर विश्वास ठेवलं ना, ह्याचा गैरवापर करायला लागली ही. हिला बोलून काही फायदा नाही आहे. गपचूप हिच्या आईला फोन करते आणि सगळं सांगते मी. हां लईच अक्षरशः माजल्यावानी बोलायला लागली. आई जात आहे ना? हं, इथं कालवा करू नका, सुरमिशा झोपली आहे. जावा लवकर, नाहीतर मला हाताला धरून आहे ना बाहेर काढावं लागेल. जावा लवकर पटकन. आणि तसं आहे ना, मी तुम्हाला हाताला धरून बाहेर काढलं का नाही आणि तुम्ही सांगितलं ना कुणाला तर कुणी विश्वास नाही ठेवणार. हं? निघा बाहेर, चला निघा, झोपली माझी पोरगी, निघा. आले मोठी लई शहाणपणा शिकवायला. हं? आतापर्यंत सहन केलं, बघ आता. हे मी असं पहिलं वागायला पाहिजे होतं, सगळं सहन करत बसली आणि मुळमुळ रडत बसली. मला माझ्या आईची धमकी देते काय? आईला माहित आहे तू काय लायकीची म्हणून सनी. हं. आधी बघ म्हणावं तुझं पोरग, तुझा नवरा तर तुझ्या ऐकतोय का ते. लागली शहाणपणा करायला, बघ आता तू मी कशी वागते बघच तू, छेळ काय असं दाखवते. मी लईच माजुरड्याने बोलायला लागली. सुरेशला फोन करून सगळं सांगते, बाबा तुझ्या बायकोला जरा धाप म्हणते, तर करून बघते. सुरेश पण बायकोचा काय म्हणतात ना, आईला आईची काय परवा नाही, पण बायको बायकोच करतोय.
हा आई, हा बोल ना, का ग?
सुरेश कुठे रे तू, कधी येतोय घरी? हा ही रश्मीला जरा थोडं सांग जरा तुझ्या भाषेमध्ये, लय पण बायकोचं ऐक नको. अरे ती मला घराबाहेर हाक- काढाय निघाली, मला म्हणते की लय बोललं तर लय हाणेन हाणेन म्हणते. आणि हे बघ सुरमेशा झोपली होती आणि तुम्ही तुमची तिच्या रूममध्येच होती ती, मला म्हणते रूममधून बाहेर निघन, ही लय काय काय बोलते बघ. हा हे बघ ऐक तू, हे बघ रश्मी जास्त बोलायला लागली हो का, आई बापाला फोन करते आणि ती आई तिचं कान भरते बघ, ती मला रडवती लय. शाळेविषयी पण काय काय बोलते मला तर आता लय काय काय बोलली अरे माहितीये का, हाणेन म्हणायला लागली ती मला.
आई तू कशाला मला फोन करून सनी करते? मला माहित आहे तू काय आहे ती, माहित आहे का? तू आहे ना अक्षरशः ते रश्मी बिचारी एका शब्दाने बोलत नाही, सगळं घरातलं काम करते, तरी तू आहे ना तिला काय नाही काय काय नाही काय बोलत राहती. हा मी तुला सांगितलं ना घरातलं काय काम करत जाऊ नको, ती बिचारी काम करते ना, व- वरून तू तिला बोलती का? हं? हे बघ मला फोन करू नको, मी इथं बाहेर आलोय जरा. हा गावात चाललोय, सामान हे घेऊन येतो, नंतर घरी येतो. आणि मला तू आहे ना अजिबात काय सांगत जाऊ नको, सगळी तुझी नाटकं माहिती आहे, तू स्वतः बोलती आणि परत मला म्हणते की रश्मीचं अं, ऐक तुम्ही, ऐकत नाहीये, ज्याचं खरं आहे ना त्याचं ऐक तुम्ही.
अरे नाही नाही सुरेश, हे बघ मी मी तुझ्या पाया पडू का? अरे हे बघ मी मला आहे ना ते मोबाईलचं तसलं आलं असतं का नाही कॅमेरा हे रेकॉर्डिंग करायला तर केलं असतं, मला मोबाईलचं काय कळत नाही. अरे शपथ सांगते, अरे पोरा तुझ्या शपथ सांगते, कोणाची शपथ घेऊ? अरे रश्मी लय बोलते, अरे मी तर आधी फोनवर ऐकलं होतं ती आईसोबत बोलती, आता तर मला म्हणले की हो शालिनी विषयी लय काय काय बोलायला लागली, मला म्हणले की जास्त शानपणा करू नका, घराबाहेर हाकलं, आणि मला म्हणले जास्त बोलू नका, काय तुम्हाला काय मारायचं का, स्वर्गात जायचं का, लय काय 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 बोलली. अरे अरे पोरा खरं विश्वास ठेव, लय लय बोलली ती रश्मी, माझ्यावर विश्वास ठेव जरा.
आई, माझ्या काय पाया पडू नको तू. तू रश्मीच्या पाया पड आणि तिला व्यवस्थित सांभाळ फक्त, हं? सुनासोबत चांगलं बोल, ती पण चांगलं बोलल. मला पूर्ण माझ्या बाईकवर म्हणजे रश्मीवर विश्वास आहे, माहिती आहे का? आतापर्यंत तू आणि शालिनी ताई ताईने किती तिच्याविषयी काय काय केलं मला माहीत नाही का? हं? शालिनी ताईने लग्न केलं, ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, तिचं तिचं असू दे आयुष्य, मी काय म्हणत नाही तिने लग्न करू नाही, असू दे. पण मला सांग, मला खरं खरं सांग आई, लक्ष्मी अं, रश्मीचं नवीन नवीन लग्न झालं, तू हुंड्यासाठी तिच्यासोबत किती अक्षरशः तिला छेडलं सांग बरं. हा, अगं त्यांच्या घरच्यांना छेडलं, तू रश्मीला छेडलं आणि तू मला सांगते का रश्मी अशी बोलली म्हणून? हे बघ आई, मला फोन करून सनी आहे ना, सारखं सारखं फोन करून माझं डोकं आहे ना अक्षरशः पिकवू नको बघ. ठेव फोन, फोन ठेव, मी जरा बाजारात चाललोय सामान घ्यायला, आणि सारखं सारखं रश्मीविषयी मला सांगू नको. हा, ठेव फोन ठेव.
अरे हॅलो हॅलो, खरं सांगते मी, हॅलो. काय करू आता? सुरेश तर मला माहीत होतं फोन करायच्या आधीच की ही पोरगं माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. आ काय सांगू त्यात, आ असं शिवाय येतात तोंडात तिने घेतलं ना पोराला मुठीत माझ्या, आणि ही पोरगं आडमुठ, नवरा आडमुठ, ते जसं ऐकतात सगळं. आता चांगलं वागते तरी कोणी विश्वास ठेव नाही. आता शालिनीला फोन करावं पण नाही बाई, तिचं आत्ताच लग्न झालंय, तिच्या तिकडे सासरी काय आहे काय नाही काय माहीत. आता त्या जावाय बापूंनी काय संजयने न सांगता लग्न केलंय, पण आता फोन करून तर काय फायदा? कोणाला सांगावं माझं दुःख बाया, काहीच कळा नाही, कोणीच विश्वास ठेवा नाही बाया. आई काय करता इथं बाहेर बसून? हं? ब- बंद करा हे रडायचं बंद झालं असेल ना तर चला, अजून लय काम पडलं ते. हं? धुणं भांडी फरशी सगळं पडलंय. हं? स्वयंपाक केला ना मी, आई तर गिळलं ना तुम्ही गटा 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 गटा. चला तेवढं आता वरचं काम करा. हं? मला अजून जेवायचंय. हे बघ रश्मी, तू तू आहे ना आती करते बरं का, आती तिथं माती होत असते. आ मला सांग, माझं पोर माझ्या पोरासमोर नवऱ्यासमोर हिंमत नाही ना तुझी अशी बोलायची? ते घराबाहेर गेल्यानंतर तू असं करते का? कुणी शिकवलंय तुला? आ ते तुझ्या आईने शिकवलंय ना, का करते असं सांग ना. आई ह्याच्याकडे माझं उत्तर नाही. मी काय सांगितलं, तिथं भांडे पडल्यात, कपडे पडल्यात, फरशी हे सगळं काम पडलंय. हं? आणि मला आता लय भूक लागली, मी जेवण करते. लवकर जेवण करेपर्यंत आहे ना तेवढे सगळं पटापटापटा कामं करा, कळलं का? नाहीतर आल्यानंतर आहे ना तुमच्या नवऱ्याला म्हणजे माझ्या सासऱ्याला सांगणार आहे की आहे ना मला आईने लय म, कानाखाली मारली किंवा मला लय काय बाय बोलल्या, माझ्या आईवडिलांना शिव्या दिल्या, मी असं म्हणू शकते. हं? लवकर उठा पटकन, उठा, कामं करा लवकर पटकन. काय काय बोलते अगं रश्मी तू? हा हाय हाय देव बघायला हाय ग, वरी देव बघायला आहे, लवकरच तुला ह्याची सजा भेटेल बघ. माझ्या नवऱ्याचं आणि माझ्या पोराचं लवकरच डोळं उघडतील. आणि हे बघ, मी काय काम नाही करू शकत. हे बघ, मला आहे ना अक्षरशः गुडघं दुखतात, ते माझं गुडघं दुखतात आणि हात ही लय दुखतोय, माझी तब्येत बरोबर नाही आहे. हा आजच्या दिवस तूच भांडी हे घास, मी नाही घासत. आई असं कसं? हं? गुडघं दुखत्यात, तब्येत बरोबर नाही असं म्हणताय तुम्ही, काम म्हणलं की म्हणताय ना? हं? काही होत नाहीये, गुडघं नाही दुखत किंवा काय नाही, जरी दुखत असेल तर तुम्ही काय लगी मरणार आहे का? हां काही होणार नाही तुम्हाला. आणि मेलं तरी तुम्ही आहे ना टेन्शन घेऊ नका, पुढचं सगळं कार्य आहे ना आम्ही व्यवस्थित करू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं? तुम्हाला काय वाटलं, तुम्ही रश्मीला शांताबाईला ही सगळ्यांना छळलं तर मी गस ग बसेल का? हं? सांगितलं ना दिवस सगळ्यांचे येतात म्हणून सनी. हं? त्याच्यामुळे आहे ना तुमचं पोरगं तुमचा नवरा कुणा कुणी सुद्धा विश्वास ठेवणार नाही तुमच्यावर. हां उठा लवकर, पटापटा कामं करा, लवकर कामं करा. बाबा मला सांगून गेले ते, जर काय बोलली, हां तुझी सासू रश्मी काय बोलली तर तिला आता हाणत मारत नाही, घराबाहेर हाकलतो असं मला सांगून गेलं. तुम्हाला ह्या घरात राहायचं आहे का नाही? राहायचं असेल तर पटापटा कामं करा, आणि कामाने काय माणूस मरत नसतं. हं? उठा लवकर, मला जेवण करून जरा थोडं झोप खायची आहे. हं? सुरमेशनीला रात्रीला त्रास दिला मला, उठा लवकर.
उठा उठा लवकर उठा पटकन, आवरायचे तसले घाणारडे मला चालत नाही. हं? उठा. काय हो तुम्हाला काय वाटलं मी तुमचं सगळं सहन करत बसेल का? हं? उठा लवकर पटकन. आणि हां, तुम्हाला काय वाटलं तुम्ही फोन करून सनी शालिनी ताईला सांगसाल? सांगा सांगा, तुमच्या पुरीला जर सांगितलं नाही, पुरीकडं पुरीला काय उत्तर द्यायचं ते पण मला माहिती आहे. हं? अहो तुमची पोरगी आहे का नाही शालिनी, ती पण माझ्या साईडनी आहे. हं? तिला सुद्धा माहीत आहे आपली आईची लायकी काय आहे ती. त्याच्यामुळं तुमची पोरगी सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. तुम्ही एकटं पडलात आई. हं? त्यामुळे उठा, ह्या घरात राहायचं असेल तर पटपट सगळी कामं करायची. उठा उठा लवकर. हम्म, शाबास. आता कसं हा हे डोळ्याचं पाणी आहे ना, पुसलं न पुसलं त्याचा काय प्रॉब्लेम नाही मला. मला फक्त काम झालेलं मतलब. हं? भांडी पडलेत, कपडे पडले ते मी जेवण करते आता. हं? आणि मी हे विचारणार नाही आई तुम्ही जेवण केलं का नाही म्हणून, मला माहिती आहे. हं? गरम गरम चपात्या भाजी तुम्ही गिळायलाच आहे आणि नंतर रडत बसता आणि हे दुखतं ते दुखतं, खाता पिता तुमचं तुमचं काय नाही काय दुखत असतं. हं? त्याच्यामुळे जरा काम करा, दुखणार नाही, चांगलं असतं तब्येतीसाठी. हं? जा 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 काम करा पळा. आली रश्मीला छळायला. अगं आता ही रश्मी पहिली जी काय गरीब गुणाची रश्मी होती ना ती गेली गेली, आता नवीन रश्मी पैदा झाली म्हणा. आता लाग माझ्या नादी मग सांगते. हं? सासरवास करते काय माझ्या लय आई बापाला छळलं लय दुखवलं, हुंडा पाहिजे हिला हुंडा. हा आता कसं होतंय बघ ना, कळतं दुसऱ्याला छळल्यानंतर कसं असतं ते.